नमस्कार मी प्रतीक्षा डी एन ए मराठीमध्ये आपलं स्वागत नगर शहरामध्ये केडगाव येथे शिवपुत्र संभाजी महानाट्याचे आयोजन निलेश लंके प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलं आहे यामध्ये एक मार्च ते चार मार्च पर्यंत हे महानाट्याचं आयोजन करण्यात आलं आहे प्रतिदिवस ऐंशी हजार नागरिकांसाठी सोय केली आहे तसेच आतापर्यंत बारा लाख पासेस वाटले गेले आहेत याची माहिती आमदार निलेश लंके यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली या महानाट्यामध्ये साडेतीनशे कलाकार आपला सहभाग नोंदवणार आहेत तसेच नगर शहरातील शंभर कलाकार देखील यामध्ये भाग घेणार आहेत चारही दिवशी नगर जिल्ह्यातील वेगवेगळ्या ठिकाणी नागरिकांसाठी नियोजन केलं आहे उद्या एक तारखेपासून एक ते चार तारखेच्या दरम्यान आपण नगर शहरामध्ये छत्रपती संभाजी राजांचे विचार घराघरावरील पोचले पाहिजे या भावनेतून शिवपुत्र संभाजी महाराजांचे महानाट्य या ठिकाणी ठेवलेले त्याचा शुभारंभ उद्या होत आहे या सर्व तयारी आज पूर्णत्वास होत आहे संध्याकाळपर्यंतची पूर्ण तयारी होणार आहे या महानाट्यामध्ये साडेतीनशे कलाकार यामध्ये सहभाग नोंदवणार आहे त्या नाटकामध्ये एक शंभर कलाकार स्थानिक स्थानिक कलाकारांना सुद्धा त्यांच्या कलागुणांना वाव मिळाला पाहिजे या भावनेतून त्या कलाकारांनी सहभाग नोंदवला पाचशे कलाकारांनी सहभाग घेतला होता त्यामध्ये एक शंभर निवडक कलाकार त्या ठिकाणी त्यांना त्या स्पर्धेत आपल्या त्या कार्यक्रमामध्ये भाग घेण्यामध्ये त्यांना संधी मिळालेली आहे या कार्यक्रमासाठी एक ऐंशी ते पंच्याऐंशी हजार लोकांच्या आपण त्या ठिकाणी बैठक व्यवस्था केलेली आहे बैठक व्यवस्था सुद्धा खुर्चीवर एक साठ पासष्ट हजार लोकांची व्यवस्था खुर्चीवर केलेली पाच हजार लोकांची बैठक व्यवस्था ही पी व्यवस्था केलेली आहे की त्या ठिकाणी एखादे मान्यवर आले कुणी महाराज मंडळी असो कुणी ज्येष्ठ लोक असो वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेली कोणी मान्यवर असो त्यांच्यासाठी पाच हजार लोकांची बैठक व्यवस्था केलेली असं हे महानाट्य एक चार दिवसासाठी आयोजन केलेलं आहे या महानाट्याची तयारी करीत असताना कमीत कमी बारा लाख लोकांना ला त्या त्याचं त्या, त्या, पास वितरित केलेलं आहे म्हणजे यामागं प्रत्येक घराघरापर्यंत छत्रपती संभाजींचे विचार केले पाहिजेत शाळामध्ये त्याची त्या पास वाटप केलेली ही भावना यामागे सगळ्यात महत्वाची आहे हे चार भागामध्ये हा सगळा चार तारखेमध्ये सगळं विभागलेलं आहे त्यामध्ये आपण एक तारखेला नगर शहरातील नगर शहर हे चार भागामध्ये त्याचं वितरित केलेले पास आहे त्यामध्ये पहिल्या दिवशी नगर शहरातील वार्ड क्रमांक चौदा पंधरा सोळा आणि सतरा असे चार प्रभाग आणि या नगर शहराला लगत असा पारनेर तालुक्यातील सुपा जिल्हा परिषद गट असू निगोद जिल्हा परिषद गट आणि ढवळपुरी जिल्हा परिषद गट आणि श्रीगोंदा तालुका पूर्णपणे असं पहिल्या एक तारखेला त्याचं नियोजन केलेलं आहे दोन तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक दहा अकरा बारा तेरा आणि भिंगार शहर असं दुसऱ्या दिवशी आणि पारनेर तालुक्यातील उर्वरित पठार जिल्हा परिषद गट ताकळी डोकेश्वर जिल्हा परिषद गट आणि पारनेर शहर आणि कर्जत जामखेड पूर्णपणे दोन तारखेला तार ते त्या ठिकाणी पास वितरित केलेले आहे तीन तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक सहा सात आठ नऊ असा त्या ठिकाणी त्यांना वितरित केलेली आहे आणि नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील नगर तालुक्यातील जे त्रेचाळीस गाव आहे त्याबद्दल देर असून निमळक देर जिल्हा परिषद गट निंबळक जिल्हा परिषद गट तुमचा त्या ठिकाणी चास वाळकी अशा प्रभागातील असे गावं त्या तिसऱ्या दिवशी त्यांना आणि शेवगाव पातळी पूर्णपणे तीन तारखेला त्या पास वितरित केलेली आहे चार तारखेला नगर शहरातील वार्ड क्रमांक एक दोन तीन चार आणि पाच आणि नगर तालुक्यातील उर्वरित गाव त्रेचाळीस गावं सोडून जे उर्वरित गावं आहेत त्यामध्ये गुंडेगाव असो पुरानगर असो नागरदेवळ जिल्हा परिषद गट असो जे सर्व जी जिल्हा परिषद गट असून या गावांना त्या ठिकाणी आपण त्या गावांना चौथ्या दिवशी आणि रावरी तालुक्यातील पूर्णपणे रावरी तालुका असं त्याचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे प्रतिनिधी मंतजीर शेख डीएनए मराठी अहमदनगर